Ratnagiri Sindhudurg मतदारसंघातील Congress चे उमेदवार Navinchandra Bandivadekar यांच्याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झाले, वादात सापडलेत. बांदिवडेकरांचा सनातन संघटनेशी संबंध असल्याचा आरोप होतोय. बांदिवडेकरांचा सनातनशी संबंध नाही असं Congress चे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी स्पष्टीकरण दिले. बांदिवडेकर सनातन संस्थेचे पदाधिकारी आहेत, विश्वस्त आहेत. मात्र बांदिवडेकर यांचा सनातन संस्थेशी संबंध नसल्याचा Congress चा खुलासा आहे. अशोक चव्हाणांनी हा खुलासा केलाय. सनातनच्या कोणत्याही कार्यात त्यांचा सहभाग नाही. बांदिवडेकर सनातनशी विचारधारा आणि त्यांच्या समर्थकांच्या विरोधात आहेत आणि हा विरोध यापुढे कायम राहील असं स्पष्टीकरण Congress ने दिलंय. आपण अधिक चर्चा करू. आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे आपल्यासोबत आहेत. दीपक, बांदिवडेकरांचा सनातनशी संबंध असल्याचा आरोप होतोय, मात्र अशोक चव्हाणांनी हा सगळा खुलासा केला की त्यांचा काही संबंध नाही. नक्की काय वस्तुस्थिती आहे?
गिरीश, Ratnagiri Sindhudurg मतदारसंघातील Congress चे उमेदवार Navinchandra Bandivadekar यांचा नालासोपारा बॉम्बलास्ट केसमधला जो आरोपी आहे वैभव राऊत त्याच्याशी संबंध असल्याचा आरोप जो समोर आलेला आहे आणि त्या संदर्भात वैभव राऊत यांना सोडण्यासाठी जो मोर्चा नालासोपारामध्ये काढण्यात आला होता त्या मोर्चामध्ये Navinchandra Bandivadekar हे सहभागी झाले होते असा दावा जो आहे तो सनातन संस्थेने केलेला आहे आणि या संस्थेच्या दैनिकात या संदर्भातलं वृत्त छापून आलं होतं. Congress ने मात्र हा दावा फेटाळलेला आहे. Congress चं म्हणणं आहे की Navinchandra Bandivadekar यांचा सनातन संस्थेशी कोणताही संबंध नाहीये, सनातनच्या कोणत्याही कार्यात ते सहभागी झाले नव्हते अथवा सनातनची जी विचारधारा आहे त्याच्याशी सुद्धा त्यांचा काही संबंध नसल्याचा Congress ने स्पष्टीकरण दिलेलं आहे. मात्र या वादामुळे निश्चितच Congress अडचणीत आली आहे, कारण Congress ने सुरुवातीपासूनच सनातन संस्थेला, सनातन संस्थेच्या विचारांना विरोध केलेला आहे आणि आता एक त्यांचाच उमेदवार जो लोकसभा निवडणूक लढवणार आहे तो अशा पद्धतीने वादात सापडलेला आहे. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणाचा विरोधक निश्चितच फायदा घेतील या निवडणुकीमध्ये आणि Congress च्या अडचणी आणखीन Ratnagiri Sindhudurgमध्ये वाढण्याची शक्यता आहे, कारण या ठिकाणी शिवसेनेशी त्यांना मुकाबला करायचा आहे. नारायण राणेंनी आपल्या मुलाला या ठिकाणी उभं करण्याची घोषणा केलेली आहे, त्यामुळे दुहेरी मुकाबला जो आहे तो Congress ला करायचा आहे, त्याच्यात अशा पद्धतीचे आरोप होत आहेत, त्यामुळे Congress च्या अडचणी आणखीन वाढत आहेत.
दीपक, अगदी बरोबर आहे. आणि सना-, सनातन संस्थेच्या कोकण विश्वस्त आहेत बांदिवडेकर आणि हा मुद्दा देखील प्रचारात असणार आहे. तुम्ही सविस्तर माहिती दिलीत त्याबद्दल धन्यवाद.